डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
बुधवारी चार नोव्हेंबरला जाहीर झालेल्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी आता सुरू होऊ लागली. प्रत्येक पक्ष निवडणुकांच्या तयारीला लागला. सोलापूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे विरुद्ध शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील असा सामना पाहायला मिळणार आहे. माढा लोकसभेत विजय मिळवल्यानंतर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यात तब्बल सहा आमदार महाविकास आघाडीचे निवडून आणून आपली ताकद दाखवून दिली होती. यामध्ये माळशिरस, माढा, करमाळा, मोहोळ या चार मतदारसंघात त्यांच्या पवार गटाचे तर सांगोल्यात शेतकरी कामगार पक्ष आणि बार्शीत उबाठा गटाचा आमदार निवडून आणला. आता काल घोषित झालेल्या अकरा नगरपालिका आणि एक नगरपंचायत निवडणुकीसाठी ही खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी जोरदार बांधणीला सुरुवात केली. आता खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा स्वतःचा बालेकिल्ला असलेला अकलूजसह पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, करमाळा, कुर्डवाडी आणि मोहोळ या सहा नगरपालिका जिंकण्यासाठी बांधणी सुरू केली आहे. यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या जोडीला आमदार अभिजित पाटील, आमदार नारायण पाटील, आमदार उत्तमराव जानकर, आमदार राजीव खरे या शरद पवार गटाच्या आमदारासोबत शेकाप आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि उबाठा गटाचे आमदार दिलीप सोपल हेही आपली ताकद महाविकास आघाडीसाठी लावताना दिसत आहेत.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.